जिलेबी. त्याच्या आयुष्यातला नेहमीसारखा वर्क फ्रॉम होमचा दिवस उजाडला. तासभर काम झालं आणि अचानक लॅपटॉपने असहकार पुकारलं. शा, नेमकं आत्ता कामाच्या गडबडीत वेळेसच याला बंद पडायचं होतं. त्याची स्वाभाविक चिडचिड. दुरुस्तीची पहिलीच वेळ असल्यामुळे मोबाईलवर जवळच्या सर्व्हिस सेंटरचा पत्ता शोधला. बाईक काढली आणि स्वारी तडक सर्व्हिस सेंटरच्या दिशेने रवाना. भरीला दुपारी बाराच्या टळटळीत उन्हामुळे त्याचा पारा अधिकच वाढला होता. सर्व्हिस सेंटर अगदी गजबजलेल्या रस्त्यावर होतं. दुतर्फा दुकानं, त्यातच इमारतीची चिंचोळ प्रवेशद्वार. बाहेर कुठे दुचाकी लावायला जागाच नव्हती, म्हणून याने सरळ आतच नेली. त्या चिंचोळ्या गल्लीवजा प्रवेशद्वारातून आत गेल्यावर समोर वॉचमनची केबिन. एक बुटकेस, बारीकसे, बऱ्यापैकी पांढऱ्या केसांचे, चष्मा घातलेले. पंचावन्न ते साठीच्या आसपासचे वॉचमन काका मोबाईलकडे बघत मध्येच हसत होते. अगदी निवांतपणे व्हिडिओ कॉलवर बोलत होते. तिथून थोडं पुढे डावीकडे जाऊन कुणाल अडणार नाही अशा ठिकाणी त्याने बाईक लावली. लांबून खूण करून त्या वॉचमनांना विचारलं, चालेल ना इथे गाडी लावली तर? अर्ध्या तासात येतो. वॉचमनने त्याच्याकडे बघूनही न बघितल्यासारखं केलं आणि काहीच उत्तर दिलं नाही. काय माणसं असतात, एवढं इमानदारीत विचारतोय तरी सांगायला तयार नाही. वैतागून पुटपुटत त्याने गाडी तिकडेच लावली. वरती बऱ्याच ऑफिसच्या पाट्या होत्या, ह्या त्या वॉचमनपाशी गेला. काहीसा तणतणतच मोबाईलवरच नाव दाखवत विचारलं, अहो काका, हे सर्व्हिस सेंटर कुठे आहे नेमकं? पण काका मात्र गप्पांमध्ये मग्न. त्यात त्यांच्या फोनमधून ऐकू येणाऱ्या गोंगाटामुळे तो अजूनच त्रस्त झाला. अखेर काकांनी कसंबसं हाताने खूण करून सांगितलं. जिना चढताना एकीकडे त्याची बडबड सुरूच होती. इथे सकाळपासून काम खोळंबलंय, पण यांना काय कळणार, नुसता फुकटचा पगार घ्यायचा आणि बसायचं पूर्ण दिवस फोनवर गप्पा छाटत. दुसऱ्यांच्या वेळेची काहीच किंमत नाही. अखेर मजल दरमजल करत एकदाचं सर्व्हिस सेंटर गाठलं. एक तासाच्या प्रतीक्षेनंतर लॅपटॉप दुरुस्त झाला आणि याचा जीव भांड्यात पडला. काहीसा शांत चित्ताने तो खाली उतरला खरा, पण त्या वॉचमन काकांना बघताच याचा राग मात्र मागील पानावरून पुढे सुरू झाला. वॉचमन काका त्याच्या जेवणाची तयारी करत भाजी भाकरीचा डबा उघडत होते. खरं तर मागच्याच मिळालेल्या वागणुकीमुळे त्यांना चांगलं फैलावर घेण्याचा त्याचा मानसा होता, पण जाऊ दे, आता पुन्हा कशाला संबंध येतो यांच्याशी, उगाच शब्दाने शब्द वाढेल आणि आपल्यालाच मनस्ताप होईल, असा विचार करत त्याने बाईक काढली आणि निघाला. थोडा पुढे गेला, इतक्यात मागून आवाज आला, साहेब साहेब जरा एक मिनिट. त्याने हेल्मेटची काच वर केली आणि मागे वळून बघितलं. तेव्हा वॉचमन काका अगदी आदबीने हाक मारत होते, बोला आता काय झालं? हात रागतच, माफ करा साहेब, तुम्ही मगाशी पत्ता विचारायला आलात पण मी नीट बोलू शकलो नाही, खरंच सॉरी हा. आपली मगाशी दखल घेतली नाही याची दखल घेतल्यामुळे तो सुद्धा थोडा नरमला. ठीक आहे काका, फोनमधून जरा कामाकडे पण लक्ष देत जा. साहेब बरोबर आहे तुमचं, एरवी असं कधीच करत नाही हो, पण अगदी खरं सांगू का, अहो घरचा फोन सुरू होता आमच्या गावाकडे. आज माझ्या मुलीला बघायला मुलीकडची मंडळी आली होती, एकुलती एक पोर माझी. आमचा गोतावळा, वडीलधारे सगळे जमले होते, फक्त मीच नव्हतो.
म्हणून फोन आल फोन केला होता त्यांनी. तुम्ही आलात तेव्हा नेमका मुख्य कार्यक्रम सुरू होता. होणाऱ्या जावई बापूंशी आणि सासरच्यांची ओळख करून देत होते. त्यामुळे मला बोलता आलं नाही तुमच्याशी. पुन्हा पुन्हा नाही येत ना असे क्षण. काका अगदी निरागसपणे आणि मनापासून सांगत होते. त्याला आता डोळ्यासमोर एक वॉचमन न दिसता एका लाडक्या लेकीचा प्रेमळ बाप दिसत होता. त्याने हेल्मेट काढलं आणि गप्पाच सुरू केल्या. अहो मग जायचंच की गावाला. तुमच्या आणि तिच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा होता. होय हो, पण आमचं गाव पडलं सहाशे किलोमीटर लांब, त्यामुळे एका दिवसात जाऊन येता येत नाही ना. त्यात गेल्याच महिन्यात आजारी होतो तेव्हा आठ दहा दिवस खाडा झाला. सारखी रजा पण मिळत नाही ना, शेवटी ते सुद्धा बघावं लागतं हो. काकांच्या बोलण्यातला खरेपणा, काहीशी आर्तता, थोडी अगणिकता, आनंद आणि खंत याचा मिलाप हे सगळं अगदी मनाला भिडत होतं. मगच्याच प्रसंगाचा लवलेशही आता उरला नव्हता त्याच्या मनात. अगदी एखाद्या नातेवाईकाशी गप्पा माराव्यात अशा गप्पा सुरू होत्या. बोलता बोलता काका एकदम उत्साहात म्हणाले, आणि हो, अर्ध्या तासाने परत फोन आला. आमचे चुलते होते तिथे, त्यांचा सोयरीक जुळली बरं का. चांगली बातमी मिळाली आज, काळजी दूर झाली बघा. हे सांगताना काकांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधी लपत नव्हता. आता जिलेबीचं जेवण आहे घरी, सगळे बसले असतील एव्हाना जेवायला. माझ्या ठकूताईला आणि मला खूप आवडते जिलेबी, म्हणून मुद्दाम मेहुण्याला सांगून ठेवलं होतं आमच्या गावच्या फेमस हलवायाकडून जिलेबी मागवायला. चला साहेब, तुम्हाला उशीर होत असेल, माझ्या बडबडीमुळे उगाच तुमच्या कामाचा खोळंबा नको. पुन्हा एकदा सॉरी बरं का, चुकलं माफ चुकलं माकलं माफ करा. काका अगदी हात जोडून विनवणी करत होते. अहो ते सगळं सोडा हो काका, विसरून जा. तुम्हा सगळ्यांचा खूप अभिनंदन आणि पुढचं लग्न कार्यासाठी शुभेच्छा. हा बाहेर पडला आणि एकदम काय वाटलं कुणास ठाऊक, कचकन ब्रेक दाबला, बाईक बाजूला लावली. समोरच एक मिठाईचं दुकान होतं, तिथून पाव किलो जिलेबी घेतली, पुन्हा आत गेला. काकांनी भाजी भाकरी खायला नुकतीच सुरुवात केली होती. हे का काका, तुम्ही पण करा आज घरच्यांसोबत जिलेबीचं जेवण. अहो अहो हे काय, नको साहेब. काकांना एकदम अवघडल्यासारखं वाटत होतं. अहो घ्या हो, अजिबात संकोच करू नका, अगदी मनापासून देतोय. लांब असलात म्हणून काय झालं, तुम्ही पण साजरा करा की आनंद. आणि हो, लग्नाच्या वेळेस मात्र मा चांगली महिनाभर रजा काढा आणि निवांतपणे भेटा लेकीला. भावूक झालेल्या काकांना काय बोलावं हेच कळत नव्हतं. त्यांच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. त्यांच्या पापण्यांच्या कडा ओल्या झाल्या नसत्या तरच नवल. हा देखील तितक्याच प्रसन्न मनाने निघाला, पण वाटेत विचारचक्र सुरू होतं. जगाच्या पाठीवर प्रत्येकालाच त्याच्या त्याच्या आयुष्यात त्याच्या त्याच्या अडचणी असतात. आपण मात्र फक्त आपल्याच व्यथा गोंजारत बसतो. माझ्या बंद झालेल्या लॅपटॉपमुळे त्या काकांच्याही काही विवंचना असतील हा विचारही मनाला शिवला नव्हता सुरुवातीला. पण काय गंमत आहे ना, काहीच मिनिटांपूर्वी ज्यांचा रागराग करत होतो त्यांना आता मी स्वतःच आनंदाने जिलेबी घेऊन देतोय. जीवनातला गोडवा म्हणतात तो हाच. खरंच आपलं आयुष्यसुद्धा असंच असतं, वेगवेगळ्या गोष्टींनी व्यापलेलं गोलगोल वेटोळ्याच्या आणि गुंतागुंतीचं वाटलं तरीही तितकंच गोड असतं, अगदी त्या जिलेबीसारखं. तर मित्रांनो, ही भावनिक हृदयस्पर्शी कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि नक्कीच एका मुलीच्या आयुष्यात बाप नावाची एक अशी जागा असते की ती जागा कोणीही भरू शकत नाही. बाप हा बाप असतो आणि बापासाठी लेकीची जागा दुसरं कोणीही भरून घे काढू शकत नाही. तर अशा बापलेकीसाठी एक कमेंट तर नक्कीच होऊ द्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा प्रकारच्या नवनवीन कथा नक्कीच ऐकायला मिळतील. धन्यवाद.